नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी के या यूट्यूब चॅनेलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण चालू घडामोडीविषयी लेटेस्ट प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, वंदे भारत मेट्रोला कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न तुम्ही ना स्टार करून ठेवा, कारण तुम्हाला ना बघा येणाऱ्या परीक्षेच्या काळामध्ये हमखास विचारला जाणारा हा प्रश्न आहे की वंदे भारत मेट्रोला कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार, नमो भारत रॅपिड रेल्वे. बघा नमो भारत रॅपिड रे-, रेल्वे या नावाने पहा वंदे भारत मेट्रोला ओळखले जाणार आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, अतिशी मार्लेना यांची दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी निवड करण्यात आली आहे. तर या अगोदर दि-, दिल्लीचे मुख्यमंत्री कोण होते? तर अरविंद केजरी-, केजरीवाल हे होते. आणि आता कोण होणार आहे? तर अतिशी मार्लेना हे दिल्लीचे मुख्यमंत्री होणार आहेत. पुढचा प्रश्न आहे, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला किंवा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, सतरा सप्टेंबर या दिवशी पहा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक चौथा पहा, पहा हा पण प्रश्न खूपच महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये हमखास विचारला जाणारा प्रश्न आहे. कोणत्या केंद्रशासित प्रदेशाच्या राजधानीचे नाव बदलून श्री विजयपुरम करण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, अंदमान व निकोबार. तर बघा अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती होती? तर पोर्ट ब्लेअर. कोणती होती? पोर्ट ब्लेअर. तर पोर्ट ब्लेअरचं नाव काय करण्यात आले आहे? तर श्री विजयपुरम करण्यात आलेलं आहे. तुम्हाला असाही प्रश्न विचारण्यात येतो की पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून कोणते नाव देण्याची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे? तर ना, उत्तर काय सांगायचं तर श्री विजयपुरम. नवीन नाव काय आहे? तर श्री विजयपुरम करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन हे कोणत्या राज्यामध्ये केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, महाराष्ट्र या राज्यामध्ये पहा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन केलेलं आहे.
प्रश्न क्रमांक सहा, पॅराऑलिम्पिक स्पर्धेमध्ये दोन सुवर्ण पदके जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन अवनी लेखरा ही पहा पॅराऑलिम्पिक स्पर्धेमध्ये दोन सुवर्ण पदके जिंकणारी पहिली भारतीय महिला आहे. कोण तर अवनी लेखरा ही पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक सात, देशातील पहिली वंदे मेट्रो सेवा ही कोणत्या दोन शहरादरम्यान धावलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक अहमदाबाद ते भुज या दोन शहरादरम्यान पहा देशातील पहिले वंदे मेट्रो सेवा ही धावलेली आहे. प्रश्न क्रमांक आठ, दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या राज्याने अलीकडेच महिलांसाठी विवाहाचे किमान वय अठरावरून एकवीस वर्षे केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन हिमाचल प्रदेश. बघा हिमाचल प्रदेश या राज्याने पहा महिलांसाठी विवाहाचे किमान वय अठरावरून एकवीस वर्षे केलेलं आहे. कोणत्या राज्याने विचारलं तर हिमाचल प्रदेश या राज्याने. पुढचा प्रश्न आहे पहा, ग्लोबल इंडियन पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन सुधा मूर्ती या पहा ग्लोबल इंडियन पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला आहेत. प्रश्न क्रमांक दहा, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाने पहिले सुवर्णपदक हे जिंकलेलं होतं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक चीन या देशाने पहा पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये पहिले सुवर्णपदक जिंकलेलं होतं. प्रश्न क्रमांक अकरा, उत्तर प्रदेश राज्य सरकार हे बघा कोणत्या शहरात वैदिक थ्री डी संग्रहालय बांधणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन वाराणसी. बघा वाराणसी या शहरामध्ये उत्तर प्रदेश राज्य सरकार हे बघा वैदिक थ्री डी संग्रहालय बांधणार आहे. प्रश्न क्रमांक बारा, देशातील पहिले डिजिटल कोर्ट कोठे तयार करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन उत्तराखंड या राज्यामध्ये पहा देशातील पहिले डिजिटल कोर्ट तयार करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार चोवीसमध्ये अलीकडे कोणत्या शहराने अव्वल स्थान पटकावलेलं आहे? तर या प्र या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सुरत या शहराने बघा स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार चोवीसमध्ये अव्वल स्थान पटकावलेलं आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील पहिले धान्य ए टी एम कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार बघा भारतातील ओडिसा या राज्यामध्ये पहिले धान्य ए टी एम सुरू करण्यात आलेलं आहे.
प्रश्न क्रमांक पंधरा, नुकतेच कोणत्या राज्यामध्ये बलात्कार विरोधी विधेयक विधानसभेमध्ये मंजूर झालेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पश्चिम बंगाल. बघा पश्चिम बंगाल या राज्यामध्ये बलात्काराविरोधी विधेयक विधानसभेमध्ये मंजूर करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक सोळा, भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण बनलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन गौतम गंभीर हे बघा भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक सतरा, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली होती? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, एकूण बघा एकोणतीस पदके ही पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारताने जिंकलेली होती. किती? तर एकूण एकोणतीस पदके. तर यामध्ये बघा सात सुवर्ण पदके होते, सुवर्ण पदक सात होते आणि नऊ रौप्य होते आणि तेरा बघा कांस्य पदक होते. एकूण किती? एकोणतीस पदके जिंकलेली आहेत पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारताने. प्रश्न क्रमांक अठरा, I C सीचे अध्यक्ष बनणारी सर्वात तरुण व्यक्ती कोण बनलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक जय शहा हा बघा I C सीचे अध्यक्ष बनणारी सर्वात तरुण व्यक्ती आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा महाराष्ट्रातील नाशिक या या जिल्ह्यामध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक वीस, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेच्या समारोप सोहळ्यात भारताचे ध्वजवाहक कोण होते? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा पी आर श्रीजेश आणि मनु भाकर ही बघा पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेच्या समारोप सोहळ्यात भारताचे ध्वजवाहक होते. तर तर बघा उद्घाटन सोहळ्यात भारताचे ध्वजवाहक कोण होते? तर शरद कमल आणि पी व्ही सिंधू हे उद्घाटन सोहळ्यात भारताचे ध्वजवाहक होते. प्रश्न क्रमांक एकवीस, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सुधा मूर्ती यांना पहा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस हा प्रदान करण्यात आलेला आहे. तर लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला देण्यात आलेला आहे? तर तर आपले बघा भारताचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, तर यांना बघा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस हा देण्यात आलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, भारताचा सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक अटल सेतू हा बघा भारताचा सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, कोणत्या राज्याने पोलीस दलात महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षण मंजूर केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन राजस्थान या राज्याने पहा पोलीस दलामध्ये महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षण मंजूर केलेलं आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, कोणत्या मंत्रालयाने अलीकडेच सपनों की उडान हे ई मासिक प्रकाशित केले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक बघा शिक्षण या मंत्रालयाने अलीकडेच सपनों की उडान हे ई मासिक प्रकाशित केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, पहिला विज्ञान पुरस्कार दोन हजार चोवीस हा खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा गोविंदराजन पद्मनाभन यांना पहिला विज्ञान पुरस्कार दोन हजार चोवीस हा प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने सतरा सप्टेंबर हा दिवस प्रजापालन दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन हरियाणा या राज्य सरकारने बघा सतरा सप्टेंबर हा दिवस प्रजापालन दिवस म्हणून साजरा कर साजरा करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी किसान की बात रेडिओ कार्यक्रम कोणी सुरू केला? तर ऑप्शन क्रमांक एक शिवराज सिंह चौहान यांनी पहा शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी किसान की बात रेडिओ कार्यक्रम सुरू केला आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, ब्रिक्स राष्ट्रीय सुरक्षा सल्लागाराची बैठक ही कोठे आयोजित करण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक एक रशिया या देशामध्ये बघा ब्रिक्स राष्ट्रीय सुरक्षा सल्लागाराची बैठक ही आयोजित करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक एकोणतीस, अलीकडे आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजे A B P M J A Y अंतर्गत कोणत्या वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांचा समावेश करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन सत्तर वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे बघा या वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांचा समावेश बघा आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. वयोगट कोणता आहे तर सत्तर वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे. प्रश्न क्रमांक तीस, बर्ड फ्लूचे ताजे प्रकरण हे कोणत्या राज्यामध्ये नोंदवले गेले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा ओडिशा या राज्यामध्ये बर्ड फ्लूचे हे ताजे प्रकरण नोंद नोंदवले गेलेलं आहे.
पुढचा प्रश्न आहे, कोणाला निवडणूक आयोगाचे राष्ट्रीय पी डब्ल्यू आयकॉन म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा, शीतल देवी आणि राजेश कुमार या दोघांना बघा निवडणूक आयोगाचे राष्ट्रीय पी डब्ल्यू आयकॉन म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, देशातील कोणत्या शहराला राष्ट्रीय स्वच्छ वायू शहर पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा, सुरत या शहराला बघा राष्ट्रीय स्वच्छ वायू शहर पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला तिरंदाज कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा, हरविंदर सिंह सिंह हा बघा पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला तिरंदाज आहे. कोण तर हरविंदर सिंह हा. प्रश्न क्रमांक चौतीस, वकिलांना पेन्शन देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार बघा, झारखंड हे जे राज्य आहे तर या झारखंड या राज्यामध्ये वकिलांना पेन्शन देणारे देशातील पहिले राज्य ठरलेलं आहे. कोणते राज्य तर झारखंड हे राज्य. प्रश्न क्रमांक पस्तीस पहा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची रेशीम जिल्हा म्हणून ओळख निर्माण झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा, महाराष्ट्रातील जालना या जिल्ह्याची रेशीम जिल्हा म्हणून ओळख निर्माण झालेली आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, केंद्र सरकारने कितव्या विधी आयोगाची स्थापना केली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा, केंद्र सरकारने तेविसाव्या विधी आयोगाची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, अणुऊर्जेवर चालणाऱ्या कोणत्या आण्विक पाणबुडीचे लोकार्पण करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार I N S Arighaat बघा, I N S Arighaat या आण्विक पाणबुडीचे लोकार्पण हे करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, खालीलपैकी कोणाला राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा, सागर बगाडे यांना राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा, आपलं महाराष्ट्र हे राज्य युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करणारे देशातील पहिले राज्य बनलेलं आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, काकाडू दोन हजार चोवीस कोणत्या देशाचा नौदलाचा युद्ध सराव आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा, ऑस्ट्रेलिया या देशाचा काकाडू दोन हजार चोवीस हा नौदलाचा युद्ध सराव आहे. कोणत्या देशाचा तर ऑस्ट्रेलिया या देशाचा.